रिझर्व्ह बँकेच्या प्रतिनिधींना, स्टेट बँकर्स कमिटीला हे सांगितलेलं आहे की प्रत्येक वेळी तुम्ही या बैठकीत सांगता की शेतकऱ्यांवर cibil ची अट लागू करणार नाही आणि त्यांना cibilचं कारण देऊन त्या ठिकाणी तुम्ही कर्ज नाकारता, हे खपवून घेतलं जाणार नाही. जे तुम्ही इथे सांगता तेच बँकांनी त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे आणि जर बँका अशा प्रकारे cibilची अट टाकणार असतील तर आम्ही त्यांच्यावर FIR दाखल करू आणि हे तुम्ही तुमच्या सगळ्या ब्रँचेसला कळवा असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांना कर्ज मिळण्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. रिझर्व्ह बँकेच्या प्रतिनिधींना, स्टेट बँकर्स कमिटीला हे सांगितलेलं आहे की प्रत्येक वेळी तुम्ही या बैठकीत सांगता की शेतकऱ्यांवर cibilची अट लागू करणार नाही आणि त्यांना cibilचं कारण देऊन त्या ठिकाणी तुम्ही कर्ज नाकारता, हे खपवून घेतलं जाणार नाही. जे तुम्ही इथे सांगता तेच बँकांनी त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे आणि जर बँका अशा प्रकारे cibilची अट टाकणार असतील तर आम्ही त्यांच्यावर FIR दाखल करू आणि हे तुम्ही तुमच्या सगळ्या ब्रँचेसला कळवा असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांना कर्ज मिळण्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.